Hello friends, Swad cooking रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळच्या नाश्त्याला घाई गडबडीमध्ये काय करायचं सुचत नाही. तर इथे मी काय केले फ्रेंड्स, मूग आणि तांदूळ भिजून ठेवलं आधीच रात्री. तर एक मिक्सर जार घेऊया, त्याच्यामध्ये मी मिरची, अद्रक घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घातलेलं आहे कोथिंबीर आणि लसूणच्या थोडीशी पाकळ्या. त्यानंतर इथे घालूया आपण थोडीशी दही बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बाउलमध्ये इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घालून घेऊया स्वादानुसार मीठ. तर इथे आपण ते चटणी करून घेऊया. भाजलेले शेंगा घेतलेले, मिरची घेतलेले, त्यानंतर इथे मी घेतलेले लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि वरून थोडंसं दही टाकलेलं आहे. पण ह्याला बारीक आता वाटून घेऊया. थोडी स्वादानुसार मीठसुद्धा इथे मी घातलेलं आहे. बारीक वाटून घेऊया. बघू शकता बारीक इथे मी वाटून घेतलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवून थोडीशी तेल घालून छानपैकी इथे तेल पसरून घेऊया. पॅन गरम झाले झाल्या हे बॅटर मुगाची आपण इथे एक पळी घालून घेऊया. असं बघू शकतो इथे गरम झाले झाल्या मंद आचेवर ठेवूया आपण. तिथे मी थोडीशी तेल इथे साईडने असं सोडते, तर ते खरपूस भाजून घेते. वरून इथे टाकते मिरची कापलेला. त्यानंतर इथे मी टाकते थोडीशी कापलेला कांदा. तर इथे स्वाद खूप छान येतो फ्रेंड्स. वरून इथे मी टाकणार आहे थोडीशी वरून कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, खूप स्वाद येतो आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण मिरचीच्या वरून थोडीशी तिखट असं भुरभुरलं आहे मी. तर इथे तुम्ही बघू शकता झालेला आहे रेडी. सकाळच्या नाश्त्याला घाई गडबडीमध्ये हे नाश्ता मुलांना मोठ्यांना अगदी प्रोटीन आणि हेल्दी रेसिपी आहे फ्रेंड्स. असं तुम्ही करून मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असंच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर thank you for watching friends. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.